Hingoli जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातील पोतरा शिवारामध्ये मागच्या काही दिवसापासून बिबट्याने दहशत माजलेली आहे आणि याच बिबट्याच्या बंदोबस्तासाठी जे आहे ते याच पोतरा शिवारामध्ये जे आहे ते इथं वन विभागाचं पथक तैनात आहेत. वन विभागाची टीम जी आहे ते त्यांचे कॅ-, कॅमेरे असतील, त्याचबरोबर पिंजरे असतील, ते घेऊन जे आहे ते हे सर्व पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक शेळ्या असतील, गायी असतील, वासरं असतील, हे भस्त केलेले आहेत या बिबट्यानं. आणि याच पोतरा शिवारामध्ये जे सध्या स-, दहशतीचं वातावरण आहे, आपल्यासोबत फॉरेस्टचे अधिकारी आहेत श्री पवार मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. अ, नेमकं इथली परिस्थिती काय आहे मॅडम आता आणि एकूण किती बिबटे आहेत, काय माहिती मिळाली आहे?
अ, सर, अंदाजानुसार साधारणतः तीन बिबट्याचं सायटिंग झालेलं आहे आणि त्यासाठी आपण इथे दोन पिंजरे इन्स्टॉल कर करत आहोत. अ, कालच्या शिवारात पण आपण एक अ, अ, पिंजरा इन्स्टॉल केलेला आहे.
बरं, अ, एकूण तीन बिबटे म्हणतात इथं, मग शेतकऱ्यांचं कुठलं कुठलं नुकसान झालेलं आहे आणि काय नुकसान आहे आता? शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे प्रचंड.
शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण आहे, अ, कारण अ, एक तीन दिवसापूर्वी साधारणतः दोन शेळ्या आणि अ, परवाच्या दिवशी एक अ, वासरू असं तीन कॅटल किल केलेलं आहे.
बरं बरं, अ, या ठिकाणी अशी माहिती मिळते की वन विभागाचं डे नाईट शिफ्टमध्ये इथले कर्मचारी तैनात आहेत. एकूण किती कर्मचारी तैनात आहेत आणि हे कर्मचारी काय करतायत नेमकं?
Hingoli अधीनस्थ पूर्ण स्टाफ इथे पेट्रोलिंगसाठी आपण डे नाईट ड्युटीज लावलेल्या आहेत आणि अ, संपूर्ण स्टाफ तैनात आहे.
बरं, अ, खरं तर डे नाईट या ठिकाणी जे आहे ते काम सुरू असल्याचं येथील, अ, ग्रामस्थांनी, अ, इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आपला अजून काही ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. अ, किती दिवसापासून ही बिबट्याची दहशत आहे आणि एकूण बिबटे कशी आहेत, वन विभागाचं काम कसं सुरू आहे?
अ, इकडे अ, मागच्या वेळेस तेलंगवाडी शिवारामध्ये एका बिबट्याचं फुटेज आमच्या मुलांनी हे केलेलं आहे. त्या ठिकाणी दोन शेळ्या भस्त केलेल्या आहेत हा.
बरं
आणि काल परवा इथं आमच्या या भागामध्ये एक वासरू त्याला फाडलं आहे आणि रात्रीला त्या वा वा- वासराला इथं टाकल्यानंतर परत तीन बिबट्याने येऊन त्या वासराचं पूर्ण भस्तता केलेली आहे.
बरं
वन विभाग इथं काम करत आहे.
बरं
अ, इथं काल कॅमेरा लावण्यात आला होता.
बरं
आ- आज इथं एक पिंजरा आणण्यात आलेला आहे, आपण आता बघतच आहोत.
हो
आणि भीतीचं वातावरण असं झालं आहे की शेतामध्ये महिलांचा आता अ, या हल्लीचं जे श- हे आहे अ, अतिवृष्टीमुळं आमचं फार नुकसान झालं आहे मागच्या ह्याच्यात.
बरं बरं
आता राहिलेल्या शेती करण्यासाठी आम्हाला एवढं प्रॉब्लेम, आम्ही शेताला येऊ शकत नाही.
खरं तर, अ, ह्या बिबट्याच्या दहशतीमुळे जे आहे ते शेतीचे कामं रखडले आहेत, शेतीमध्ये भीतीचं वातावरण असल्याचं ग्रामस्थ सांगतायत. काय भीती आहे नेमकी मनामध्ये आता बिबट्याची?
या बिबट्यामुळं अ, शेतात एक तर रोजगार भेटना. आता त्या महादेवाच्या बा बाजूला असो की या बाजूला सगळं माळ असल्यामुळं या दिवसातसुद्धा भीती वाटायली, म्हणून कोण रोजाने यायला तयार नाही. दुसरी गोष्ट, मी इथल्या जिल्हा परिषद शाळेचा अध्यक्ष आहे.
बरं,
तर अ, हे वातावरण दोन चार झालं म, पाहण्यात आले, लोकांच्या ऐकण्यात आले आणि प्रत्यक्षात लोकांनी पाहिलं आहे.
हम्म. बरं,
त्या वा शा
नाही मग आता शाळेच्या विद्यार्थ्यांना काही अडचण येते का याची?
शाळे.
T V nine Marathi, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.